नमस्कार मंडळी, आजची भाजी खास बैंगन प्रेमींसाठी. पावसाळ्याचे दिवस असावेत, असा रिमझिम पाऊस चालू असावा, हवेत थोडासा गारवा असावा, कडकडून भूक लागलेली असावी आणि आपल्यासमोर असा मसालेदार चमचमीत बैंगन आलेला असावा आणि मग त्याच्याबरोबर बाजरीची भाकरी किंवा चपाती, राईस जे काय असेल ते आणि कांदा, लिंबू, रायता, ताक, बस. आणि ह्या मेजवानीला कशाची उपमा देणार? kitchen SWAD तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, यापूर्वी तुम्ही पाहिलं असेल की कित्येक आपण वेगवेगळे प्रकार वांग्याचे आत्तापर्यंत पाहिले आहेत. तर यामध्ये अगदी उत्तर भारतापासून तर कित्येक पारंपरिक महाराष्ट्रीयन रेसिपी आपण पाहिल्या आहेत. तर आज आपण थोडंसं फ्युजन पाहणार आहोत. तर यासाठी आपण पहा, वांग्याला या प्रकारे नेहमी आपण देतो तसे चार काप घेलेत की ज्या जेणेकरून त्यातील कीड असेल तीही दिसेल आणि शिजायलाही सोपं जाईल. आणि या प्रकारे वांगी चिरून घेतले की आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये एकदा चांगले स्वच्छ धुवून घ्यावे लागणार. तर वांगे यासाठी थोडीशी कोवळे आणि गावरान वांग जर असेल तर चवीबाबत काय बोलावं. तर या प्रकारे वांगी आपण एकदा धुवून पुन्हा एकदा पाण्यात टाकून ठेवूया. आता एका कढईमध्ये थोड्याशा पाण्यात आपल्याला साधारण एक मोठा कांदा थोडासा असा ओबडधोबड चिरलेला, त्यामध्ये एक टोमॅटो, यानंतर यामध्येच एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अद्रकचा तुकडा आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आपल्याला टाकायच्या आणि हे सगळं आपल्याला थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. आता वाफवून यासाठी घ्यायचं आहे की कांद्याचा कच्चेपणा वगैरे जो आहे टोमॅटोचा, हा सगळा कच्चेपणा आपल्याला थोडासा बाजूला करायचा आहे. तर याला थोडीशी एक साधारण चार ते पाच मिनिटाची वाफ द्या आणि वाफवून घेतलं की हे पाणी थोडंसं बाजूला काढून टाका, थंड होऊ द्या. तोपर्यंत कढईमध्ये आपण अगदी थोड्याशा तेलात अर्धी वाटी शेंगदाणे आणि खोबऱ्याचे एक चार पाच काप आपण घेतलेत. यामध्ये तुम्ही इथे तीळ असेल तर तीळ वापरू शकता किंवा मगज बी असेल तर मगज बी टाकू शकता, इव्हन काजू कणी असेल तर ती देखील वापरू शकता. परंतु इथे थोडेसे आपण पारंपरिक प्रकार पाहत आहोत. आता तोपर्यंत इथे पहा, आपला कांदा टोमॅटो उकडून घेतलेला थोडासा थंड झाला आहे आणि मिक्सरमधून आपल्याला याची अगदी फाईन पेस्ट काढून घ्यायची आहे. तर पहा, या प्रकारे अगदी फाईन पेस्ट आपण काढून घेतली आहे. त्यानंतर शेंगदाणे आणि खोबऱ्याचं देखील आपल्याला इथे पाणी टाकून अगदी याचीसुद्धा फाईन पेस्ट या प्रकारे बनवून घ्यायची आणि थोडीशी बाजूला ठेवून द्या. आणि आता आपली मेन प्रिपरेशन यासाठी आता अर्थातच आपण चमचमीत म्हटलो आहोत म्हणजे थोडंसं आपल्याला तेल सरळ हातानेच टाकावं लागेल. तर अगोदर तेलामध्ये वांगी थोडीशी वाफवून घेऊया. तर या प्रकारे तेलामध्ये वांगी टाकायची आणि साधारण एक तीन ते चार मिनिटाची आपल्याला याला थोडीशी वाफ द्यावी लागेल की जेणेकरून ते शिजतीलही आणि वांगी तेलात जर वाफवली तर त्याची चव ॲक्च्युली वाढलेली असते.
त्याच तेलामध्ये एक टीस्पून जिरा, त्यानंतर थोडासा हिंग आणि सगळ्यात अगोदर हे जे आपण कांदा टोमॅटोचं जे वाटण काढलं तर ते यामध्ये आता टाकून द्यायला हरकत नाही आहे. आणि आता ॲक्च्युली याचा कच्चेपणा बराचसा गेलेला आहे आणि त्यामुळं तेल सुटेपर्यंत तरी आपल्याला थोडंसं परतत जरूर राहावं लागेल. तर या प्रकारे एक साधारण तीन ते चार मिनिट या प्रकारे त्याला चांगलं परतून घ्या. तेल असं सुटलं पाहिजे आणि राहिलेला जो काही थोडा बहुत कच्चेपणा असेल तो देखील जायला पाहिजे. एक टीस्पून हळद, यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्या. आता हळद बऱ्याचदा मसाल्यांबरोबर जर हळद टाकली तर कित्येकदा होतं काय की हळद ही थोडीशी जास्त परतली गेली पाहिजे इतर मसाल्यांपेक्षा. धना पावडर एक टीस्पून, जिरा पावडर अर्धा ते पाऊण टीस्पून, त्यानंतर इथे बाजारात मिळणारा काळा मसाला एक टेबलस्पून, त्यानंतर इथे मी गरम मसाला टाकला आहे अर्धा टेबलस्पून आणि कांदा लसूण मसाला देखील आपण एक टेबलस्पून टाकला आहे. आणि घरचं तिखट किंवा काश्मीरी असेल तर साधारण अर्धा ते पाऊण टी टेबलस्पून टाका. वरून थोडंसं चवीपुरतं मीठ आणि पुन्हा एकदा हा मसाला आपल्याला आता फ्लेम मात्र एकदम लो करायचे आणि एक साधारण फक्त दोन मिनिट परतून घ्यायचे, जास्त वेळ नाही. मसाले खूप जास्त जरी परतले गेले तरी देखील त्याचा वास थोडासा नंतर कडवट होतो, कॅरॅमलाइज नाही झाले पाहिजेत. आणि यामध्ये लगेच आपण आत्ता तेलात वाफवलेली वांगी जी आहेत तर मसाल्यामध्ये चांगली परतून घ्या. तर या प्रकारे पहा, आता तुम्ही हा मसाला वांग्यांमध्ये भरला तरी चालेल किंवा डायरेक्ट वांगे टाकून परतून घेतलं तरी चालेल. यामध्ये नेहमीप्रमाणे आपण उकळतं गरम पाणी टाकलं आहे, साधारण एक अर्धा ग्लास, कारण आपल्याला अगोदर याला अजून एक वाफ द्यावी लागणार आहे. आणि या प्रकारे चांगलं एकदा मिक्स करून घ्या आणि लो फ्लेमवरती आपण याला एक तीन ते चार मिनिटाची वाफ देऊया. वाफ तयार झाली. कट जर बाजूला झाला म्हणजेच आपली वाफ अगदी बरोबर बसली आहे. आणि मग आता वरून आपण आत्ता जे शेंगदाणे आणि खोबऱ्याचं जे वाटण तयार केलं होतं ती पेस्ट वरून आपण यामध्ये ॲड केली. थोडीशी कोथिंबीर टाका. आता ही शेंगदाण्याचं जे वाटण आहे ॲक्च्युली तुम्ही परतताना मसाल्यामध्ये जरी टाकलं तरी चालेल, परंतु जर थोडासा या प्रकारे असा कट चमचमीतपणा जर हवा असेल तर वरून टाकलं तरी चालेल, कारण आपल्याला खूप वेळ तसंही शिजवू द्यावं लागणार आहे. तर आठ ते दहा मिनिटाची आपल्याला या प्रकारे वाफ द्यायची, अधूनमधून जरूर उघडून पाहायचे आणि आपला चमचमीत बैंगन मसाला खाण्यासाठी तयार आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.